नाशिक जिल्ह्यातील रुग्णांना सर्व सोयींनी युक्त सुसज्ज हॉस्पिटलची सुविधा मिळावी या उद्देशानं नाशिकला प्रसिद्ध अस्थिरोग आणि मणक्यांचे तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र चव्हाण आणि स्त्रीरोग आणि वंध्यत्व निवारण तज्ज्ञ dr parimal chavan यांनी विधातेनगर हिरावाडी या ठिकाणी एका वर्षांपूर्वी डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलची स्थापना केली. तीस जून दोन हजार पंचवीसला डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलच्या यशस्वी वाटचालीला एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल प्रथम वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं यावेळी आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये साठपेक्षा अधिक लोकांनी रक्तदान करून रक्तदान हे श्रेष्ठदान आहे हे सिद्ध केलं. यामध्ये रुग्णांचे रा- नातेवाईक, हॉस्पिटल स्टाफ आणि परिसरातील नागरिकांचा समावेश होता. स्वतः डॉक्टर रवींद्र चव्हाण आणि डॉक्टर तेजस कुणगर यांनी सुद्धा रक्तदान केलं. डॉक्टर रवींद्र चव्हाण मागील बारा वर्षांपासून आणि dr parimal chavan दहा वर्षांपासून अविरत रुग्णसेवा देत आहेत. त्यांच्या कामाची पावती म्हणजे जिल्ह्यातील रुग्ण उपचारासाठी त्यांच्याकडे मोठ्या विश्वासानं येतात. डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलमध्ये सर्व सुविधा उपलब्ध असल्यानं सर्वच प्रकारच्या उपचार या ठिकाणी केले जातात. रुग्णांचं प्रेम आणि विश्वास हेच डॉक्टर चव्हाण दाम्पत्याची यशाची पावती आहे.
नमस्कार, मी doctor Ravindra Chavan, director of Doctor Chavan Hospital. मी इथे ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून काम करतो आहे. गेल्या बारा वर्षापासून आम्ही रुग्णसेवा देत आहे. एक वर्षापूर्वी आम्ही नुकताच इथे नवीन वास्तू स्थलांतर केलेलं आहे. तर त्या हे नवीन वास्तूमध्ये आम्ही अद्ययावत ऑपरेशन थिएटर, अद्ययावत I C you centre आणि इतर सुविधा प्रोव्हाइड केलेल्या आहेत. इथे आमचं सोनोग्राफी सेंटरसुद्धा आहे. तर इथे आम्हाला रुग्णांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. वर्षभरामध्ये आम्ही खूप चांगल्या प्रकारच्या सर्जरीज, चॅलेंजिंग असे I C यूमधले पेशंट बाहेर काढले आहेत आणि आम्हाला रुग्णांकडनं पण त्याचा चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. तर आज वर्धापन दिनानिमित्त आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे. तरी आम्हाला या ब्लड डोनेशन कॅम्प कॅम्पसाठी आमचे कर्मचारी तसेच रुग्णांकडनं भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचा धन्यवाद करतो.
नमस्कार, मी doctor Parimal Chavan, director of Doctor Chavan Hospital, Hirawadi, Vidhatenagar, Panchavati, Nashik. मी स्त्रीरोगतज्ञ, प्रसूतीतज्ञ आणि वंध्यत्व निवारण तज्ज्ञ आहे. दहा वर्षांपूर्वी नाशिकमध्ये आम्ही प्रॅक्टिसची सुरुवात केली आणि गेल्या दहा वर्षात आम्हाला रुग्णांचं भरभरून प्रेम मिळालं. परंतु अत्याधुनिक सोयींनी युक्त I C U, N I C U, laparoscopy, arthroscopy, joint replacement अशा सर्वच सेवांनी युक्त असं हॉस्पिटल एक मोठालं काढावं अशी आमची इच्छा होती. त्यानुसार गेल्या वर्षी आम्ही विधातेनगर इथे आमचं डॉक्टर चव्हाण हॉस्पिटल स्थलांतरित केलं. या नवीन हॉस्पिटलमध्ये एका वर्षात पेशंटचे वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशन्स, डिलिव्हरी, गर्भाशयाचे, अंडाशयाचे ऑपरेशन, लॅप्रोस्कोपी या सर्व सेवा आम्ही पेशंटना दिल्या आणि पेशंटचं आम्हाला भरभरून पुन्हा एकदा प्रेम लाभलं. त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. रक्तदान जे श्रेष्ठदान समजलं जातं, आज ही वर्धापन दिनाच्या निमित्ताने आज आम्ही हे शिबिर आयोजित केलं होतं.
नाशिकच्या डॉक्टर चव्हाण हॉस्पिटलच्या रुग्णांनी व हितचिंतकांनी आज जे रक्तदान करून समाजाला मदत केली, त्यांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
हॅलो, मी doctor Tejas Devidas Kungar, M D medicine, D N B internal medicine physician आहे चव्हाण हॉस्पिटल इथे. इथे आपल्या इथे उच्च रक्तदाब, शुगर, सांधिवात किंवा रक्त आणि हृदयाचे विविध आजारांवर उपचार होतो आणि एवढ्या दिवसामध्ये आपण भरपूर सारे रुग्ण बरे पण करून घरी गेलेले आहेत.
नमस्कार, मी पूजा कोरडे. डॉक्टर चव्हाण हॉस्पिटल येथे मी एक वर्षापासून कार्यरत आहे. आज आमच्या हॉस्पिटलला एक वर्ष पूर्ण झाले, त्याबद्दल रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यामध्ये मी आयुष्यात पहिल्यांदा रक्तदान केले. सुरुवातीला मला खूप त्रास झाला, पण नंतर त्याचा आनंदही झाला. रक्तदान केल्याने दुसऱ्यांचा फायदाच होतो, पण आपल्या शरीरासाठी पण ते योग्य असते.
Vedh news bureau, Nashik.